भाजपने एकनाथ शिंदेंचा बळी घेऊ नये असं विधान बच्चू कडू यांनी केलंय. भावना गवळी या विद्यमान खासदार आहेत, याचाही विचार व्हायला हवा असंही बच्चू कडू म्हणाले. दरम्यान भाजप आमचा बळी घेतोय असं बोलणं दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया Sanjay Shirsat यांनी व्यक्त केली. तर बच्चू कडूंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या, मात्र असं काहीही घडणार नाही असंही शिरसाट म्हणाले.
गेम फॅक्टर असू शकतं. शिंदे साहेबांचा बळी घेऊ नये भाजपने, त्यांना कशा पद्धतीनं मदत करता येईल ते पाहिलं पाहिजे. आणि आज जर आपण पाहतोय का भावनाताई गवळी 5 वर्षापासून त्या खासदार आहे, वर्षे पण आहे. अगदी तो त्यांचा निर्णय आहे, त्यांनी कोणाला तिकीट द्यावं काय द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे.
शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते काय, शिंदे साहेबाचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय, अशा अनेक चर्चा ज्या होत आहेत मला वाटतं त्या दुर्दैवी आहेत. बच्चू कडून जे विधान केलंय कदाचित त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या असाव्यात, त्यांना असं वाटत असावं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शाह साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्ट सुद्धा त्यांनी केलेला आहे.